नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर कळवण प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत शासकीय व अनुदानित आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 20 ते डिसेंबर 22 दरम्यान दोधेश्वर, तालुका सटाणा येथील शासकीय आश्रम शाळेत होणार आहे. या स्पर्धेत सुरगाणा, कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव आणि नांदगाव या तालुक्यातील 1452 खेळाडू सहभागी होणार असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक उपजिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांनी दिली. या स्पर्धेचा उद्देश आदिवासी विकास विभागातील विद्यार्थ्यांची संघभावना, नेतृत्वासह सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांचा कल खेळाकडे व्हावा या उद्देशाने या स्पर्धा घेतल्या जातात. स्पर्धेत प्रकल्पातील आदिवासी आश्रम शाळेतील शासकीय व अनुदानित सर्वच विद्यार्थ्यांची उपस्थिती राहून खेळीमेळीच्या वातावरणात भरत घ्यावा, असे आवाहन क्रीडा समन्वयक व दोधेश्वर आश्रम शाळेचे मुख्याध्यापक आर. आर. कापडणीस सर यांनी केले आहे. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी माननीय आमदार दिलीप बोरसे व प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश उपस्थित राहणार आहेत. रिपोर्टर आबाजी राऊतची रिपोर्ट.